नमस्कार. पहिली भेट एका रोमॅन्टिक लोगोची गोष्ट. मागील काही दिवसांपूर्वी मला एक खास लोगो डिझाईन करण्याची संधी मिळाली. विषय होता रोमॅन्टिक आणि नाव होतं पहिली भेट. हे नाव ऐकताच मनात लगेच चित्र उभं राहिलं. फॉन्ट कसा असावा, कलर कसा असावा, याची भावना माझ्या मनात तयार झाली. सगळं काही डोळ्यासमोर येऊ लागलं. नेहमीप्रमाणे सर्वप्रथम मी पेपरवर रफ स्केच काढायला सुरुवात केली. रफ स्केच झाल्यानंतर मी डिजिटल काम करायला सुरुवात केली. काही ऑप्शन्सही तयार केले. त्यानंतर मी ऑप्शन सरांना शेअर केले. क्लायंटसोबत मी शेअर केले. सरांना पहिलाच ऑप्शन खूप आवडला. त्यानंतर मी त्यावर काही ब्रँडिंग ऑप्शन्सही करून दाखवले. लोगो पाहून मिळालेल्या सकारात्मक अभिप्राय माझ्यासाठी खूप समाधानकारकच होता. तो पाहून मी थक्कही झालो. मी जेव्हा लोगो डिझाईन करतो तेव्हा माझा एक ठाम विश्वास असतो, व्यवसायाचं नाव त्याच्या संबंधित लोगोमधून दिसायला हवं. हाच माझा अनुभव पहिली भेट हा लोगो डिझाईन करताना आला. नावाप्रमाणेच त्याचं कलर्स, त्याची थीम्स आणि त्या व्यवसायाबरोबर असलेलं नातं. या लोगोमध्ये मी सॉफ्ट लाईनिंग असलेला फॉन्ट वापरला आहे, ज्यामध्ये कुठेही शार्प कॉर्नर नाहीत, कारण नात्यामध्ये सॉफ्ट कॉर्नर असणं खूप महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं असतं असं मला वाटतं. शार्प कॉर्नरने दुरावा निर्माण होतो, तर सॉफ्ट कॉर्नर नातं अधिक काळ टिकवता येतं. हीच भावना या लोगोमधून मांडण्याचा माझा प्रयत्न होता. हा संपूर्ण लोगो आणि त्यामागची कल्पना तुमच्याशी शेअर करताना मला खूप आनंद होत आहे. तुमच्याकडे या लोगोबद्दल काही सूचना, काही मत, काही कल्पना असतील तर पेजला कमेंट करून शेअर करा. धन्यवाद.